भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. नवरात्रीला माहुराला गर्दी फार दाट, आई तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. नवरात्रीला माहुराला गर्दी फार दाट, आई तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. आशीर्वाद दे ग आई मला येऊने, आशीर्वाद दे ग आई मला येऊने, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. सुवासिनी भरतात आई तुझी ओटी, शोभे तुला मळवट हिरवी साडी चोळी. सुवासिनी भरतात आई तुझी ओटी, शोभे तुला मळवट हिरवी साडी चोळी. आशीर्वाद दे ग आई मला येऊनी, आशीर्वाद दे ग आई मला येऊनी, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. गरिबाची चटणी भाकर मानून घे ग आई तुझ्या दर्शनाला गडावरी ने ग. गरिबाची चटणी भाकर मानून घे ग आई तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. आशीर्वाद दे ग आई मला येऊनी, आशीर्वाद दे ग आई मला येऊनी, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे. भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, भक्तासाठी दुर्गा माता एक धावणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे, थकले ग रोज तुझे वाट पाहुणे.